शिरोळ तालुक्यातील हेरवाड येथील पंचगंगा नदीच्या पुराचं पाणी अखेर गावच्या वेशीवर धडकलंय. अब्दुललाट मार्गावरील सुतार वस्ती सांस्कृतिक भवन परिसरातील उत्तरेकडील बाजू, घोसरमाड मार्गावरील नेरलेमाळा तसेच कन्या शाळेच्या मागील गल्लीतील इटास गल्ली या परिसरात पंधरा कुटुंबाचं स्थलांतर झालंय. कुरुंदवाड मार्गावरील आरबी पेट्रोलियम मागे विजय धाबा या भागात पाणी घुसलंय. नदी मार्गावरील स्वामी व जोंधळे यांचा मळा पाण्यात आहे. धरणातील विसर्ग व पाऊस कमी झाला असला तरी पाण्याची पातळी वाढते. सध्याची परिस्थिती जैसे ते राहिल्यास उद्या शनिवारी दुपारनंतर पाणी ओसरण्याची शक्यता आहे. दरम्यान ग्रामपंचायत सरपंच रेखा जाधव, उपसरपंच भरत पवार, ग्रामपंचायत सदस्य सचिन पाटील, दयानंद पाटील, अफसर मकानदार हयातचंद जमादार, ग्रामपंचायत अधिकारी पी आर कोळेकर, ग्राम महसूल अधिकारी संतोष उपाधे, कोतवाल प्रकाश पाटील, अमोल देबाजे, सुरेश पाटील यांनी पूरग्रस्त भागात भेट देऊन नागरिकांना योग्य ती खबरदारी घेण्याचं आवाहन केलं आहे. महापुराचं पाणी ऊस, सोयाबीन, भुईमुग पीक क्षेत्र पाण्याखाली गेल्यानं शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे. सातत्यानं येणाऱ्या पुरामुळे शेतीचं नुकसान होत असल्यानं अलमट्टी धरणाच्या उंचीचा मुद्दा प्रकर्षाने जाणवत आहे. तेव्हा कायमपणे येणारा महापूर रोखण्यासाठी प्रयत्न करण्याची मागणी शेतकरी व ग्रामस्थांमधून होतीये. मराठी एस न्यूजसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमली.